नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. आज आपण भरपूर टिप्ससहित खूप पदरदार होणाऱ्या कापण्यांची रेसिपी दाखवत आहोत. ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही कापण्या अशाच खुसखुशीत खूप पदर सुटलेल्या अशा होतील. आपल्याला आवडेल त्या शेपमध्ये आपण ह्या कापण्या कापू शकतो. हे बघा, छान अशी मस्तपैकी लेअर सुटलेली कापणी तयार झालेली आहे. ह्या कापण्यांचा आवाजसुद्धा अगदी मस्त खुसखुशीत येतोय.
मी अमिता दाते A-1 सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
एका पातेल्यामध्ये दोन कप गूळ घेत आहे. या गुळामध्ये दीड कप आता मी पाणी घालून घेतलेलं आहे. हा गूळ या पाण्यामध्ये संपूर्णतः विरघळून घ्यायचा. गॅस अगदी मंद ठेवा. हा गूळ पाण्यामध्ये विरघळवून घ्या. आपल्याला इथं कोणत्याही प्रकारचा पाक करायचा नाही आहे, फक्त पाण्यामध्ये गूळ विरघळवून घ्यायचा आहे. हा गूळ विरघळला की आपण गॅस बंद करायचा आहे. जास्त पाण्याला उकळी आणायची गरज नाही. गूळ चांगला विरघळून झालेला आहे. गॅस बंदही केला. आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा सुंठ पावडर घालत आहे. एकंदरीत आपण दोन चमचे सुंठपूड घालणार आहोत. ही सुंठपूड सगळी त्या पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. ह्या स्टेजला तुम्ही बडीशेप पावडरही घालू शकता. आमच्याकडे बडीशेप घातलेली आवडत नाही म्हणून मी घातलेली नाही आहे. मी इथं मीठ घातलेलं आहे, पण तो व्हिडिओ माझ्यातून स्किप झालेला आहे, तरी क्षमस्व. हे पाणी आता आपण कोमट करून घ्यायचं आहे. इथं मी हे तीन चमचे तेल घेत आहे. हे तीन चमचे तेल, अडीच वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, म्हणून आपण तीन वाट्या जर सगळं पीठ धरलं तर त्यासाठी तीन चमचे तेल असं प्रमाण ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे थोडीशी खसखस आणि दोन चमचे तांदूळ पिठी असं घेतलेलं आहे.
तुम्ही अजून A-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करून शेअरही करा.
आता आपण ही सगळी पीठं एकत्र करून घेऊयात. डाळीचं पीठ आणि अडीच कप कणिक. हे तांदूळाचं पीठ घालत आहे आणि त्याचबरोबर मगाशी मी म्हणलं होतं एक चमचा सुंठ पावडर नंतर घालणार आहे, ती आत्ता घातलेली आहे. गुळाच्या पाण्यामध्ये मीठ तर आपण घालून घेतलेलं आहे. हे सगळं मिश्रण मी आता एकत्र करून घेते. हे सगळं एकत्र झाल्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे.
कडकडीत तेलाचं मोहन असल्यामुळं हे मोहन आणि पीठ चमच्यानी एकत्र करून घेत आहे. नंतर ह्या सगळ्या पिठाला आपण घातलेलं मोहन हाताने चोळून घ्यायचं. पिठाची अशी मूठ बांधली गेली, आपलं सगळं मोहन सगळ्या पिठाला लागले असं समजायचं. आणि मग गुळाचं पाणी आपण करून घेतलेलं आहे ते गाळून घेऊन निम्मं पाणी मी आता ह्या कणकेमध्ये वापरणार आहे, कारण मी हे जरा पाणी जास्त करून घेतलेलं आहे. आमच्याकडं गुळाचा शिरा खूप आवडतो, त्यामुळं मी थोडंसं पाणी जास्त केलेलं आहे. आता निम्मं पाणी मी ह्याच्यामध्ये वापरून घेणार आणि जास्तीचं लागलं तर दोन ते तीन चमचे पाणी कणकेमध्ये ॲड करणार. कणकेचा असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्याला वरनं थोडंसं तूप लावून घेत आहे. हाताला लागलेली कणिक आणि परातीला लागलेली कणिक सगळी एकत्र होते. इथं आपल्याला नंतरचं पाणी अजिबात लागलेलं नाही आहे. आता एक अर्धा ते पाऊण तास आपण ही कणिक झाकून ठेवूयात. आपण भिजवलेल्या कणकेचा एक गोळा घ्यायचा आणि नंतर तो पोळपाटावरती असा रगडून घ्यायचा आणि नंतर असा हाताने फोल्ड करत करत त्याचा एक गोळा करायचा आणि तो पोळपाटावरती लाटून घ्यायचा. अशी पोळपाटावरती मीडियम आकाराची पोळी लाटून झाल्यानंतर त्याला पहिल्यांदा थोडासा आतून तेल लावायचं आणि आपल्या नेहमीच्या पोळ्या करतो तसा हा फोल्ड करून घ्यायचा. म्हणजे घडीची पोळी आपण नेहमी करतो त्याप्रमाणे फोल्ड करायचं आणि एक पोळी लाटून घ्यायची. किती पोळी जाड करायची हे मी तुम्हाला दाखवेनच. आता आपली ही पोळी लाटून झालेली आहे. त्याच्यावरती अशी थोडीशी खसखस पेरायची आणि त्यावरनं परत थोडंसं लाटणं फिरवायचं, म्हणजे खसखस ह्या कणकीला प्रेस होईल. आणि परत पोळी उलटवायची, दुसऱ्या साईडनीही खसखस पेरायची आणि लाटणं फिरवायचं, म्हणजे दोन्हीकडनंही ही खसखस छान ह्या पोळीला चिकटून जाते. मी इथं ह्या कापण्यांना अगदी नेहमी जसा शेप देतात तसा डायमंड शेप देत आहे. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये ह्या कापण्या पाडून घ्या.
थोड्या कापण्या मी आत्ता कापून घेतलेल्या आहेत, बाकीच्या कापण्या नंतर कापीन. आता आपण कापण्या तळायला सुरुवात करूयात. हे बघा, ही कापणी एवढ्या जाडीची तरी कमीत कमी असावी, म्हणजे पोळी लाटताना ही पोळी एवढ्या जाडीची लाटा. आता ह्या कापण्या आपण तळून घेऊयात. पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम लो करून मंद आचेवरती ह्या कापण्या तळून घ्यायच्या, म्हणजे ह्या कापण्या छान खुसखुशीत होतात. कापण्या तळताना नेहमी झारा जो घ्याल तो असा का तेलामध्ये गोल गोल फिरवायचा, म्हणजे कापण्यांचा कलर हा असा एकसारखा गोल्डन कलर येतो. हे बघा, अशा कापण्या गोल्डन कलर येईपर्यंत तळा. हे बघा, सगळ्या कापण्यांना अशी लेअर सुटते, मस्त अशा पदरदार कापण्या तयार होतात. आता आपण अशाच सगळ्या कापण्या तळून घेऊयात. आता मी तुम्हाला दाखवते की झारा असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे सगळ्या कापण्या एकाच वेळेला एकसारख्या रंगाच्या आणि क्रिस्पी होतात. हे बघा, अगदी सगळ्या कापण्यांना मस्त लेअर सुटलेले आहेत. हे बघा, मी सगळ्या कापण्या तुम्हाला दाखवत आहे. अशाच आता आपण बाकीच्या सगळ्या कापण्या तळून घेऊयात. डिशमध्ये ठेवताना होणाऱ्या आवाजावरनं सुद्धा तुम्ही ओळखलं असेल की ह्या कापण्या किती खुसखुशीत आणि लेअरदार झालेल्या आहेत. मी आता हे कापणी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि आतून सुद्धा सगळे लेअर सुटलेले आहेत. अशा आपल्या A-1 सुग्रास रेसिपीजच्या मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच कापण्या झालेल्या आहेत.
ह्या आता आपण एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवून देऊयात. ह्या कापण्या अगदी सात आठ दिवस खा आणि तुमच्या कापण्या कशा झाल्यात हे मात्र मला निश्चित कळवा. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.